नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण CRIचा जो काही 5 HPचा सोलर पंप आहे याचा माहिती पाहणार आहोत. जो काही सोलर पंप आहे हा पाणी किती मारतो, याचे मटेरियल कसे आहे, याचे कंट्रोलर कसे आहे, याची सविस्तर माहिती जाणून घ्यायचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, हा जो काही CRIचा 5 HPचा पंप आहे याचे आपण शेतकरी मित्रांनो कंट्रोलर पाहू शकता. अशा प्रकारचे जे काही डिजिटल कंट्रोलर आहे ते इथे येते. फक्त आपल्याला इथे एक छोटासे मीटर बघायला मिळते ज्याच्यामध्ये आपला पंप ऑन ऑफ आहे का, सिग्नल आहे का, किंवा व्होल्टेज किती येतं, जे काही करंट पंपाचं स्टेटस आहे हे सर्व आपल्याला इथे पाहायला मिळतं. किंवा जो सिरियल नंबर आहे हो हा देखील आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर टेम्परेचर हे देखील आपल्याला इथे पाहायला मिळते. व त्यानंतर जो काही पंपाचे डिटेल आहे ते बॅच आपल्याला इथे पाहायला मिळतात. व जो कंट्रोलरला ऑन ऑफचे जे काही बटन दिलेले आहे ते शेतकरी मित्रांनो या CRI पंपला कंट्रोलरचे बटन खूप खाली म्हणजेच डायरेक्ट इथे बटन दिलेले आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला पंप ऑन ऑफ करण्यासाठी खूप खाली बटन दिलेले आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता हा जो काही शेतकऱ्याचा पंप आहे या शेतकऱ्याच्या पंपला एक विशेषतः दाखवायचं आहे की CRIवाल्यांनी अल्पेक्स कंपनीचे जे काही आहेत या प्लेट या पंपला दिलेल्या आहेत. या 5 HPच्या पंपसाठी शेतकरी मित्रांनो 1 2 3 4 5 6 7 8 9 9 प्लेट या CRIवाल्यांनी CRI पंपसाठी दिलेले आहेत. 5 HPच्या पंपसाठी 9 ज्या काय आहेत या प्लेट दिलेल्या आहेत. त्यानंतर स्ट्रक्चर देखील आपण पाहू शकता. आता शेतकरी मित्रांनो, माझ्या माहितीस्तव हे जे काही स्ट्रक्चर आहे हे 5 HPच्या पंपसाठी हा जो काही लोड सध्या या प्लेटचा किंवा जो काही वजन या प्लेटचा आहे स्ट्रक्चरवरती त्या मानानं हे स्ट्रक्चर खूप कमजोर आहे. यामध्ये अजून काही CRI कंपनीने चांगल्या प्रकारचे स्ट्रक्चर दिले पाहिजे. शेतकरी मित्रांनो, हे जे काही स्ट्रक्चर आहे हे मला तरी कमकुवत वाटत आहे, कारण जर खूप वारा जर काही आला तर शक्यतो काहीतरी इजा या पंपाला होण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे स्ट्रक्चर आहे, अशा प्रकारचे कंट्रोलर आहे. तर पुढे आपण या पंपचा पाणी प्रेशर आता ठीक 5चा टाईम झालेला आहे, ते सायंकाळचे 5 वाजलेले आहे. या टाईमला 5 HP पंपचा पाणी प्रेशर किती आहे याची पुढे पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता सायंकाळचे म्हणजे तिसऱ्या पारचे 5 वाजलेले. हा जो आपला CRIचा 5 HPचा पंप आहे आपण याचे पाणी प्रेशर पाहू शकता. सध्या शेतकरी मित्रांनो चांगल्या प्रकारे ऊन आहे, परंतु पाणी हा जो काही पंप आहे हा खूपच कमी मारत आहे.
ऊन असताना 5 वाजले आहे हे मान्य आहे, परंतु ऊन असताना देखील खूप पाण्याचे जे काही प्रेशर आहे हे खूप कमी प्रमाणामध्ये येत आहे. आता याच्यामध्ये अजून एक दुसरी जी बाजू आहे की हा पंप बोरवेलचा आहे, परंतु शेतकऱ्याने हा पंप विहिरीमध्ये टाकल्यामुळे देखील पाणी कमी येत आहे. आता जो काही बोरवेलमध्ये हा याचे जे काही हेड आहे हे 70चे हेड आहे, परंतु हे 70चा हेड असलेला पंप हा आपण शेतकऱ्याने विहिरीमध्ये टाकलेला आहे. आता जर विहिरीमध्ये 30चे हेड असते, 30च्या हेडचा जर पंप असता तर याच्यामधून अधिक चांगले पाणी या पंपाने मारले असते. आता त्यामुळे देखील कदाचित पाण्याची जो काही प्रेशर आहे हा कमी असू शकतो. त्यासोबतच 5 वाजेचे ऊन व दुपारचे ऊन यामध्ये बराचसा फरक असतो. आता याचा जो काही शॉर्ट व्हिडिओ आहे हा आपण आपल्या चॅनलवर लवकरच टाकूयात की दुपारी 2 वाजताच्या उन्हामध्ये कशा प्रकारे हा पंप पाणी मारतो. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण CRIचा 5 HP pump जो आहे याची माहिती पाहिलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, CRIबद्दल बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे फोन येतात, कॉल येतात, CRIबद्दल तक्रारी येतात. अधिवेशनामध्ये देखील आपण पाहिलं की CRIबद्दल तक्रारी सुरूच होत्या. त्या मानाने CRIचा जो काय पंप आहे खरंच या पंपामध्ये पाहिजे तशी क्वालिटी नाही. ज्याप्रमाणे CRI company motor क्षेत्रात एक नामांकित कंपनी आहे त्याप्रमाणे काही सौर पंपामध्ये ही कंपनी काम करू शकलेली नाही. आता आपल्याला देखील माहीत आहे की यांनी प्लेट ज्या काही अल्पेक्षा मागवलेल्या आहेत, मटेरियल वेगवेगळे, फक्त आता यामध्ये काय करतात कंट्रोलर आणि त्यासोबतच जो काही मोटर आहे हीच फक्त CRIची प्रोव्हाइड केली जाते. आता यामध्ये देखील पाण्याचे प्रेशर असेल किंवा सर्व्हिस असेल, अशामुळे शेतकऱ्यांना बराचसा त्रास सहन करावा लागत आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.